आयुर्वेदानुसार त्वचेची काळजी घेणे म्हणजे शरीर आणि मनाची समतोल स्थिती राखणे, ज्यामुळे त्वचा ताजगी, चमकदार आणि आरोग्य प्राप्त करते. येथे आयुर्वेदिक पद्धतीने त्वचेची काळजी कशी घ्यावी ते आपण पाहूया. संतुलित आहार. ताजे फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि योग्य प्रमाणात पाणी पिणे त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. तूप, खोबरेल तेल आणि तिळाच्या तेलाचा वापर करा, ज्यामुळे त्वचा नरम आणि ताजीतवानी राहते. आहारात जीवनसत्वे ए, सी, ई आणि जस्त व लोह याचा समावेश करा. आवळा पोटात गेल्याने त्वचेला जीवनसत्व सी मिळते, ज्यामुळे त्वचा ताजीतवानी राहते. गुलकंदाचे सेवन रक्त शुद्ध करते आणि त्वचेचा रंग उजळतो. त्रिफळा चूर्ण पाण्यात उगाळून घेतल्याने शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात. आयुर्वेदानुसार तिळाच्या तेलाने नियमित मसाज केल्याने त्वचेची चमक वाढते आणि त्वचा मऊ राहते. खोबरेल तेल त्वचेला हायड्रेट करते आणि जळजळ कमी करते. गाईच्या तुपाने मसाज केल्याने त्वचेला पोषण मिळते. त्वचा स्वच्छ आणि चमकदार ठेवण्यासाठी मध आणि हळदीचा वापर करणे. चंदनाची पावडर आणि गुलाबजल मिसळून मास्क लावल्याने त्वचेला गुळगुळीतपणा येतो. बेसन, दूध आणि हळद यांचा मास्क लावल्याने त्वचा उजळते. नियमित प्राणायाम केल्याने त्वचेला अधिक ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि ताजीतवानी राहते. ध्यान केल्याने मानसिक शांती मिळते, ज्याचा त्वचेवर चांगला परिणाम होतो. नियमित जलनेती केल्याने त्वचेवरच्या मुरुमांचे प्रमाण कमी होते. उबदार पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेला पोषण मिळते आणि घाम घाण दूर होतो. सकाळच्या सूर्यप्रकाशात काही वेळ घालवणे, जेणेकरून शरीराला जीवनसत्व डी मिळते. दुपारच्या तीव्र सूर्यप्रकाशात त्वचा सुकू शकते, त्यामुळे त्यावेळी योग्य संरक्षण करणे गरजेचे आहे. नियमित आणि पुरेशी झोप घेतल्याने त्वचेला ताजगी मिळते. तणाव टाळा, कारण तणावामुळे त्वचेवर व्रण येऊ शकतात. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी आणि त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर प्रमाणात पाणी प्यावे. केमिकल्सयुक्त सौंदर्य प्रसाधने टाळा आणि नैसर्गिक आयुर्वेदिक उत्पादने वापरा.